हॅलो. स्वर्गवासी तडीपार अमित शहा याच्या अंत्ययात्रेला जमलेले माझ्या तमाम भीम सैनिकांना आणि एका हर्षाने, एका जोमाने, एका तडफडीने जमलेले माझ्या भीम सैनिकांना तुम्हाला माझा क्रांतीपूर्वक जय भीम. एक भडवा जो एकेकाळी गुजरातच्या गोधरा हत्याकांडाचा आरोपी होता तो बाबासाहेबांबद्दल अवहेलनात्मक बोलतो. जो भडवा दंगलखोर होता तो बाबासाहेबांच्या बद्दल बोलतो आणि मात्र आमच्या समाजातले मंत्री आणि खासदार मात्र गप्प बसतात. अरे हेच तर दुर्दैव आहे की नामदेव ढसाळांची एक कविता मला आठवते, मला चीड येत नाही यात माझा गुन्हा,
अरे दोष देऊ कोणा,
आणि आता मी दोष देऊ कोणा. दुर्दैव हे ज्या प्रकारे अमित शाह हे गुन्हेगार आहेत त्या पद्धतीने त्या भडव्याचे शब्द ऐकणारे माझ्या मते मला मनापासून आनंद आनंद वाटला असता की तो जो बोलत होता तेव्हा आमच्यातल्या एका नेत्याने त्याच्या कानफळाचा आवाज काढला असता तर मला मनापासून आनंद झाला असता, पण तो झाला नाही. कारण आमच्यातले दलाल आणि बडवे पैदा आम्ही केलेले आहेत, हेच तर आमचं दुर्दैव समाजाचं आहे. रस्त्यावरती उतरला पाहिजे आणि असा दंगलखोर बोलतो, ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांनी समतेचा हक्क दिला, ज्या बाबासाहेबांनी या नागरिकांना न्याय संपादन केलं, त्या बाबासाहेबांबद्दल बोलताना तुला काहीच वाटत नाही. अरे तुझी लायकी काय? तुझ्या तोंडातून जेव्हा बाबासाहेबांबद्दल शब्द निघाला तेव्हा खरोखर मनाला खंत वाटली. अरे तुझ्या तोंडातून शब्द निघणे इतपत पण तू लायकीचा नाही आहे, कारण त्या बाबासाहेबांनी संविधानामध्ये स्त्रियांना हक्क दिला आणि तू काय केलंस भडव्या? त्या गोधरा कांडामध्ये गरोदर बाईच्या पोटावरती तलवारीने घाव घातले, त्या हत्याकांडातला तू आरोपी आहेस.
आणि तू बाबासाहेबांबद्दल बोलणार आहेस. आणि अशी पिल्लावळे जेव्हा संसदेमध्ये पोचतात तेव्हा दुर्दैव वाटतं की हा देश, हा भारत देश खरोखर माझा आहे का? तर बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं, you are first Indian and it is the last Indian. हा बोल हा बोलतो बाबासाहेब म्हणजे fashion, Ambedkar fashion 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 आज चाललेली आहे. बाबासाहेब फॅशन नाही आहेत, तर आमच्यासारख्या ज्यांनी गरिबीतून उच्च स्तरापर्यंत शिक्षण घेतलं त्या प्रत्येक भीम सैनिकाचा तो पॅशन आहे आणि तोच पॅशन भविष्यामध्ये जन या भारतीय नागरिकांमध्ये तो फॅशन म्हणून गणला जाणार आहे. आणि हा आवाज बुलंद करण्यासाठी आणि या भडव्याचा तडीपाराचा निषेध करण्यासाठी तुम्ही सर्वजण इथे खरं तर जमलात. मनापासून धन्यवाद देतो की काहीच मोजकी जण असतात. हे एक वाक्य असतं, संघर्ष में निमंत्रण भेजा नहीं जाता है. माझी गीताताई नेहमी म्हणत असते, संघर्ष के अधिकारों के लढाई में निमंत्रण भेजा नहीं जाता है, पण जिन जिनका जमीर जिंदा होता है. ते परत पुन्हा वाक्य वाक्य पूर्ण करू. आणि असे आणि त्यांचं जमीर जिवंत आहे, ज्यांना बाबासाहेबांबद्दल काहीतरी वाटतं, ज्यांना बाबासाहेबांनी केलेल्या उपकाराची जाणीव आहे, हेच या ठिकाणी जमलेले आहेत. अशा माझ्या भीम सैनिकांना शेवटचा जय भीम. इथेच थांबतो. जय हिंद, जय संविधान. हॅलो.